Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, जाफराबादी म्हैस विक्रीसाठी आहे. अं, मोठ्या मापाची आहे, दूधसुद्धा चांगलं आहे. बघू शकता तुम्ही म्हशीची कासाची साईज वगैरे, स्ट्रक्चर, मिल्क फेन वगैरे अतिशय इम्प्रूव्हमेंट आहे. मोठ्या साईजची मिल्क फेन आहे. आता हे फ्लॅश लाईट आहे, त्याच्यामुळे डोळे वगैरे चमकतात, पण तसा काही प्रॉब्लेम नाही आहे. ओ मोबाईल दे रे श्रावण जरा. तर ही म्हैस विक्रीसाठी मित्रांनो, एक टायमाची लाईव्ह मिल्किंग दाखवणार आहे. काय पर्पज आहे, किती दूध आहे, काय आहे. ओ बैस को शेरनी को इधर हटाव जरा. बघू शकता आजचा व्हिडिओ आहे मित्रांनो. तुम्हाला ते उजाडामुळे दिसत नाही. एकवीस तारीख आहे, सहा वाजून पंचेचाळीस मिनटं झालेले आहेत. हट. म्हशीची साईज वगैरे, या साईडची पण मिल्क फेन वगैरे दाखवतो. मोठ्या मिल्क फेनची आहे आणि दूध पण चांगलं आहे. सडांची साईज वगैरे चांगली आहे. म्हैस तुम्हाला दिसतच असेल व्यवस्थित. खोल दे बच्चा. तर मिल्किंग व्हिडिओ ह्याच्यासाठी बघू शकता. आता म्हैस पाणवलेली वगैरे कुठं काही नाही, एकदम नॉर्मल सड येतं. कास स्ट्रक्चर वगैरे बघू शकता तुम्ही, सगळीकडून व्यवस्थित आहे. कासचं कशी आहे आणि शिंग वगैरे एकदम पातळ चमडीची म्हैस आहे. शेपटाची साईज वगैरे तुम्ही बघू शकता, सगळं व्यवस्थित. कुठे गोळा वगैरे जाफरांना जास्त गोळे वगैरे असतात किंवा सुजलेले असतात पाय वगैरे, काय तसा काय कुठे म्हशीला फॉल्ट नाही. पाय वगैरे सगळं व्यवस्थित आहे. म्हशीच्या खाली रेडी आहे. साधारणतः एक महिन्याची वेलेली म्हैस आहे. बघू शकता, ही रेडी आहे त्याची. बाजूवाटच्या एक महिन्याची वेलेली रेडी, फुल बच्च्यावर आहे म्हैस. इधर घुमाले रेडी का थोडा इस साईड. तर एक टायमाची मिल्किंग व्हिडिओ दाखवण्याचा पर्पज आहे आणि जे बी असेल ते काट्यावर दूध मोजून दाखवू प्रामाणिकपणे. कुठे काय त्याच्यामध्ये हे असणार नाही. वासरावर फुल आहे म्हैस, एकदम व्यवस्थित आहे, काय फॉल्ट वगैरे नाही. बातबट्टा म्हणणार तर म्हशीत काही नाही आहे. ज्या शेतकरी बंधूंना खरेदी करायची असेल त्यांनी इथं येऊन समोर दोन टाईम दूध वगैरे काढून काट्यावर मोजून घेऊ शकता. काहीच प्रॉब्लेम नाही आहे दुधाबद्दल. निश जे बी आहे ते जेन्युइन सांगितलं जाईल, कमी जास्त काही तसं होणार नाही. आणि टाईम टू टाईम मिल्किंग असती की किंवा व्हिडिओ काढायचा आहे म्हणून दूध दाबलं वगैरे किंवा काय अशी काही भानगड नसते. कारण की आत्ता जरी दाबलं तरी दुसऱ्या टायमाला दूध दाखवावंच लागतं किंवा शेतकरी बंधूच्या घरी जर गेली तर म्हैस रिझल्ट देत असते आणि कळत असतं दूध. त्याच्यामुळं जे नॅचरल आहे ते दूध आहे. थोडी जागा बदलली, सोय कमी जास्त झाली तर थोडं एखादा लिटर इकडं तिकडं होऊ शकतं, पण मोठ्या दुधाचा कधी फरक पडत नसतो, मॅनेजमेंट व्यवस्थित असेल तर.
तर पूर्ण दूध काढून दाखवायचा पर्पज आहे. आता कोणी काय वासराला सोडून किती लिटर दूध वगैरे काय नाही, वासराला जर सगळं जरी पाजलं तरी वासरं पित असतात, वासरं खूप निबर असतात, त्याच्यामुळं वासराला पाजून दूध सांगत नाही आपण. जे दूध आहे ते सगळं दूध सांगतो. वासराला पाजून वगैरे ते भानगड नाही, ते झूट नाही आपल्याकडे. वासराला पाच लिटर जरी पाजलं तरी ते पूर्ण पिईल, कारण की बच्चेच खूप खूप स्ट्रॉंग असतात, ते दूध पितात, असं नाही की दूध पित नसतात. त्याच्यामुळे ते जे सांगतात एक सडच पाजून एवढं एक सड तेवढं काही नाही, सड वगैरे काय नसतं आपल्याकडे. जे सगळं दूध काढून दाखवून मोजून दाखवायचं पर्पज. म्हशीची किंमत वगैरे तुम्हाला फोनवर सांगितली जाईल, व्हॉट्सअपला सुद्धा तुम्ही एस एम एस करू शकता आणि फोनवर सुद्धा करू शकता. बघू शकता रोज करायला लागली म्हैस. ही म्हैस पनवेलला आहे मित्रांनो, jay malhar dairy farm Panvel. कोणाला जर नवीन सबस्क्रायबर जोडले असेल, ॲड्रेस माहीत नसेल तर तुमच्यासाठी पत्ता सांगतो. बांधे तर पानवल्यावर सड कसे होते, म्हशीची धार एकदम मोठी आहे आणि पिळायला खूप हलकी आहे, दारात वगैरे काही प्रॉब्लेम नाही किंवा काय नाही, एकदम टाईट पान होते आणि सडातले पण एकदम पा दुधाची क्षमता पण चांगली आहे. बघा व्यवस्थित पानवलेली. आता पानवलेलं स्ट्रक्चर बघा म्हशीचं एकदम व्यवस्थित आहे. जाफराचे सड असेच असतात, पण मोठी साईज सड येतं, दूध एकदम भारी निघतं त्याच्यावर. बादली दिखा दे, बादली दिखाने कभी पहले हम्म कर चालू. आगे आगे दोनों का, पीछे पीछे दोनों का निकाल के दिखा ले, आगे का निकाल दोनों का. हे असं मजबूत असते तसं धार दिखा दे, निकाल निकाल चालू कर. एकदम मोठी धार आहे, पिळायला जड वगैरे काय नाही. कोणाची शंका असते जड आहे का वगैरे, तशी जड वगैरे काय नाही पिळायला, एकदम व्यवस्थित हलकी आहे पिळायला. फास्ट निघाला. धार दिसत असेल तुम्हाला, धारच मेन दाखवायची. म्हैस तर तुम्ही बघितलेले आणि घेणार, इथं येऊन सुद्धा तुम्ही बघू शकता, पण धार बघणं खूप गरजेचं आहे. ज्या म्हशीची धार वगैरे चांगली ती म्हैस चांगलं रेकॉर्ड करू शकते दुधाचं.
ताज्या म्हशींसाठी बरेच फोन येतात मित्रांनो, पण म्हशी एवढ्या नाही आहेत अवेलेबल. आणि ज्या बी असतील तुम्हाला दाखवायचा प्रयत्न आहे, कधी एखाद दुसरी असेल तर. पण क्वालिटी मालच शोधायचं काम असतं. हलकी म्हैस किंवा काय भात बट्टा फॉल्टवाली पुढं रेफर करत नाही, पुन्हा एकदा सांगतो. आता इथं काय फॅट वगैरे परत विचारतात कोण शेतकरी बनतो, फॅट किती आहे जाफराला, फॅट चांगली असते. फॅट तर चांगली शंभर टक्के, पण थोडा आगे होत जा ना. फॅट मुंबईला फॅटवर दूध जात नाही आपलं, रतेबाल दूध जातं. पीछे की धार दिखा दे जरा, दोनों के साथ में दिखा दे. हम्म. याची पण मोठी धार आहे एकदम. बाल्टी थोडा गेले. हां, धार खूप मोठी आहे. म्हैस अजून रुटीनला नाही पाहिजे तेवढे, पोटाचं पा पाक वगैरे नाही आहे, पण एकदम सिगरेट धार ज्याला म्हणतो ना आपण, ही अशी धार आहे, बघू शकता तुम्ही. बादली एकदम ढापढापाच वर येते. आणि जर फेस मोजून दाखवला तर असा किती फरक पडतो अशा मशीनला, फेस जास्त निघतो. त्याच्यामुळं बादली कधी बघायची नाही, काट्यावर मोजायचं तरच तो फेस गणल्या जात नाही. तर हे तर बारा लिटरची बादली आहे. जर असं दाखवलं कोणी बादली, हे बघा बारा लिटरची फुल बादली भरली तर तेवढं दूध असं नसतं काय, ते फक्त फेस दाखवायचं असतं मित्रांनो. त्याच्यामुळं काटा खूप गरजेचा आहे, काट्याची सवय लावा. आपल्या प्रत्येक व्हिडिओचा पर्पज काट्याचाच आहे, काट्याची सवय लावणं खूप गरजेचं आहे. अं, जे जाफराबादीमध्ये इंटरेस्ट असतात, ही म्हैस पाठीमागच्या वेताला पण आपल्या संपर्कातलीच म्हैस आहे, चांगलं दूध दिलेलं आहे गाभण राहूनसुद्धा. त्याचे व्हिडिओ वगैरे पण आहेत आपल्याकडे. पाठीमागच्या वेतात गाभण राहून पण सहा सात महिन्यापर्यंत आठ नऊ लिटर दूध देत होती म्हैस, दोन टायमाचं चांगलं दूध दिलेलं आहे. आणि खात्रीची म्हैस आहे, कुठेही गेले तरी दूध देणार, दुधाबद्दल काही शंका नाही. आणि कुणी लहान मुलगा पण दूध काढू शकतो. पिळाला एकदम हलके सॉफ्ट, सीधा कर दे बाल्टी, सीधा कर दे. पिळायला एकदम सॉफ्ट आहे म्हैस, जड वगैरे नाही, काय नाही. जाफराबादीमध्ये ज्यांना खरंच पाहिजे असते, आवड असते, त्यांनी कॉल करू शकता. एवढं जवळून किंवा एवढं क्लोज का काढायचं मित्र, दाखवायचं आहे की म्हैस तर दिसतीच, पण व्हिडिओमध्ये दूध आणि धार हो राणी हो सगळं व्यवस्थित दिसलं पाहिजे तुम्हाला, आणि तुम्हाला पण समजलं पाहिजे काय प्रॉपर पर्पज आहे ते.
दूध काढल्यावर कास एकदम संपती, तुम्हाला वाटेल पूर्ण बाकडी म्हैस आहे. कासाचं स्ट्रक्चर पण बघा, एकदम पोळी म्हणतो ना आपण, फक्त मांस नाही चमडं शिल्लक राहिलं, लोंबली कास एकदम झिरो कास झाली. तर अशाच म्हशी चांगलं दूध देतात मित्रांनो. तर हे सुद्धा कास मोकळी झाली पाहिजे दूध काढल्यावर एकदम. हो का? रुक रुक रुक. हे बघू शकता कास कशी झाली. ले चल खाली बादली बिल्ले साथ में रखले. झिरो दिसत असेल तुम्हाला. एक किलो सातशे चौऱ्याऐंशी खाली बादली झिरो कर. डाल दे सिंगल झिरो. बघा सात किलो अठ्ठ्याऐंशी ग्रॅम निव्वळ दूध आहे. दोन्ही टाईम एवढं चौदा किलो क्लिअर दूध धरा मित्रांनो. चौदा किलोची फेस वगैरे दाखवत नाही मित्रांनो, किलोवर दूध आहे. चौदा किलो कोणालाही दूध मोजून भेटेल. तर ही म्हैस विक्रीसाठी मित्रांनो बघू शकता तुम्ही. जर ही तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपल्या मोबाईल नंबरला संपर्क करा. खाली रेडी आहे ते पण सांगितले तुम्हाला. कासाची साईज वगैरे बघा, आता परत दाखवतो. एकदम स्ट्रक्चर मोकळं झालं, पुठ्ठा वगैरे चांगला आहे आणि पातळ चमडीचे जाफरा असून सुद्धा पुठ्ठा वगैरे मजबूत आहे. तर जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील, आपले व्हिडिओ पाहत असतील, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.